नमस्कार, जय भीम. सध्या नाशिकमध्ये तपोवनातील वृक्षांची जी वृक्षतोड होत आहे त्या संदर्भानं नाशिकचं वातावरण अत्यंत तीव्र झालेलं आहे. नागरिकांच्या भावना ह्या अतिशय तीव्र झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे मंत्री गिरीश महाजन यांनी या ठिकाणी साधुग्राम उचलण्यासाठी, साधुग्राम बांधण्यासाठी म्हणून आम्ही ही वृक्षतोड असल्याचं जाहीर केलं आहे. आमचं आव्हान आहे, या लढ्यामध्ये या वृक्षतोडीच्या विरोधात झाडे वाचली पाहिजेत, झाडी टिकली पाहिजे. झाडं जर टिकली तर माणसं टिकणार आहेत. आणि ह्या उद्देशानं Vanchit bahujan aghadi या आंदोलनाला, या सुरू झालेल्या जनचळवळीला पूर्णपणे ताकदीनं पाठिंबा देत आहे. माझं नाशिकमधल्या हिंदुत्ववाद्यांना, RSSच्या समर्थकांना, इथल्या संतांना, साधूंना, नागा साधूंना आव्हान आहे. तुम्ही तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे. तुम्ही तुकारामांच्या विचारांचे आहात की नाही आहात? तुम्ही वारकरी विचाराचे आहात की नाही आहात? याचा प्रश्न आता, याचं उत्तर आता तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. आणि म्हणून जर हे उत्तर हे देऊ शकत नसतील आणि गिरीश महाजन जर सगळ्या जनभावना बाजूला ठेवून नाशिककरांच्या भावनेला लात मारून ही वृक्षतोड करणार असतील तर गिरीश भाऊंना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आव्हान आहे की आम्ही तुम्हाला नाशिकमध्ये फिरू सुद्धा देणार नाही. इथलं एक एक झाड इथल्या नाशिककरांसाठी महत्त्वाचं आहे आणि ही नाशिककरांची जनभावना आहे. तुम्हाला नाशिकचं तापमान जळगाव इतकं करायचं आहे का? आमचं नाशिक स्वच्छ आहे, सुंदर आहे, हरित आहे. आमच्या नाशिकमध्ये ऋतू चांगले येतात. पावसाळ्याच्या वेळेस पाऊस पडतो, उन्हाळ्याच्या वेळेस उन्हाळा असतो, हिवाळ्याच्या वेळेस हिवाळा असतो. आम्हाला आमच्या नाशिकचं तापमान जळगाव इतकं करायचं नाहीये. तेव्हा विनंती आहे, हा सगळा धाटांत झालेला खोटेपणा थांबवा, नाशिककरांच्या जनभावनेचा विचार करा. आणि तुम्ही जे 15 लाख झाडं लावायचे म्हणतायत ना गिरीश भाऊ, हे 15 लाख झाडं म्हणजे 15 लाखाच्या जुमल्यासारखे आहे. 15 लाख कधी अकाउंटमध्ये आले नाही आणि तुम्ही कधी 15,000 झाडंही लावणार नाही. तेव्हा हा चाललेला नाशिकमध्ये किळसवाणा प्रकार आहे, तो थांबवा, अन्यथा Vanchit bahujan aghadi रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल. धन्यवाद.